नमस्कार. मनाच्या श्लोकांच्या या मालिकेमध्ये आज आपण बघणार आहोत shlok क्रमांक 17. पहिल्यांदा नेहमीप्रमाणे आधी shlok बघूया. मनी मानव व्यर्थ चिंता वाहते, अकस्मात होणार होऊन जाते, घडे भोगणे सर्व ही कर्मयोगे, मती मंदते खेद मानी वियोगे. माणसाच्या मनासंबंधी समर्थ Ramdas स्वामींनी ह्याच्यामध्ये वक्तव्य केलेलं आहे. आपलं मन सदैव उगीच वेगवेगळ्या प्रकारच्या चिंता करीत राहतं. कुठल्या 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 चिंता, कुठल्या चिंता, भूतकाळामध्ये असं घडलं होतं तसं भविष्यात घडणार नाही ना ह्याची चिंता, सगळं व्यवस्थित होईल ना ह्याची चिंता, मी सुरक्षित आहे ना ह्याची चिंता, किती प्रकारच्या चिंता. हे मन सारखं वेगवेगळ्या चिंता करतं आणि त्याच्यामध्ये आपल्या शक्तीचा ऱ्हास करून घेतं. अकस्मात होणार होऊन जाते. जे अकस्मात होणार आहे ते व्हायचं थांबणार नाहीये तुम्ही चिंता केलीत म्हणून, होणारच आहे. का होणार आहे? तर घडे भोगणे सर्व ही कर्मयोगी. कारण जे काय तुमचे भोग आहे, जे काय तुमच्या प्रारब्धामध्ये लिहिलेलं आहे, ते प्रारब्ध कशामुळे आलंय? तर ते तुमच्या कर्मानुसार तुमच्या वाट्याला आलेलं प्रारब्ध आहे. मागच्या एका नाही तर मागच्या अनेक जन्मांमधलं प्रारब्ध कुठल्या ना कुठल्या स्वरूपात तुम्ही या जन्मात भोगताय. आणि हे जे भोगणं आहे ह्याच्यामुळे काही गोष्टी आपल्या हातातनं निसटून जात आहेत, काही गोष्टी मिळत आहेत. पण मतिमंद ते खेद मानी वियोगे. मतिमंद माणसासारखा काय होतोय म्हणून मतिमंद माणूस काय करतोय तर स्वतःची बुद्धी चालवत नाही, ते जे हरवलंय, जे निघून गेलंय त्याच्या हातनं निसटून गेलंय, त्याचा खेद करत बसतो. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट कुठली निसटून जाते बघा आपल्या हातातनं, तो आहे काळ. आणि म्हणून भूतकाळ आपल्या आयुष्यात आत्तापर्यंत घडलेल्या अनेक घटनांचा साक्षीदार असणारा भूतकाळ, अनेक मनामध्ये उमटलेल्या विचारांचा साक्षीदार असणारा हा भूतकाळ, अनेक आठवणींच्या स्मृती म्हणजे हा भूतकाळ. आता हा भूतकाळामध्ये माणूस सदैव रमतो. त्याच्यामध्ये जे जे काही त्याच्या असं वाटतं की त्याच्या हातनं निसटून गेले, त्या निसटून गेलेल्या गोष्टींची सतत आठवण काढतो आणि चिंता करत राहतो. काही वाईट अनुभव असतील तर त्या वाईट अनुभवावरतीच त्याचं लक्ष केंद्रित राहतं आणि सतत कसलं ना कसलं तरी हरवले पण, निसटले पण ह्याची जाणीव त्याला होत राहते.
पण म्हणून तू असं सारखं चिंता करून मागच्या भूतकाळामध्ये रमून काही फायदा होणार आहे का? नाहीच होणार. कारण जे आहे आपल्या नशिबात ते आपल्याला भोगायलाच लागणार आहे. आणि ते कसं येणार आहे? अकस्मात. तुम्ही बेसावध असतानाच आपण पटकन म्हणतो ना, वाटलं नव्हतं असं काही घडून येईल. कारण आपल्याला कधीच कल्पना नसते की पुढे काय आहे, पुढे काय वाढून ठेवलंय. त्यामुळे हे मना सदैव भूतकाळामध्ये ज्या गोष्टी गेल्या हाती निसटून त्याच्यामध्ये रमण्यापेक्षा, सतत चिंतेचा भार वाहण्यापेक्षा, सतत काळजी करत राहण्यापेक्षा, दुःख करीत राहण्यापेक्षाही मना तू आजचा वर्तमान जो आहे तो आनंदाने जग. पण हे सगळं करायला मला भान यायला हवं, मला जाणीव यायला हवी. ह्याच्याकरता जो भूतकाळाचा पगडा माझ्या मनावरती पडलेला आहे तो मला संतुलित करायला हवा. जे काही निगेटिव्हिटी मागच्या सगळ्या अनुभवातनं मी गोळा केली आणि तिथेच सदैव माझं मन धावतंय, तिकडनं त्याला वळवून आज आनंदाने जगण्याकडे, समृद्धीने जगण्याकडे त्याला आणायला हवं. मग त्याच्याकरता काय करायचं तर PurvaSmruti Healing पद्धतीची मेडिटेशन्स आणि पूर्ण प्रोसिजर ही तुम्हाला या भावनांचं संतुलन करायला, भूतकाळातल्या स्मृतींचं संतुलन करायला मदत करेल. आणि जर काही एकदा संतुलन झालं तर तुम्हाला नक्की कुठे फोकस करायला हवंय, नक्की आजचा दिवस आनंदाने कसा जगायला हवाय, ही जाणीव तुम्हाला झाल्याखेरीज राहणार नाही. आणि मी म्हणून म्हणते तसं की ही जी PurvaSmruti Healing पद्धती आहे ती मनाच्या श्लोकाच्या आधाराने सांगणं मला इतकं सोपं जातं आणि त्याच्याकरता खूप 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 उपकार आहेत माझ्यावरती, नव्हे आपल्या सगळ्यांवरतीच, समर्थ Ramdas स्वामींचे. आज दासनवमी तेव्हा त्यांचं स्मरण करावं आणि त्यांना खऱ्या अर्थाने त्यांना कृतज्ञता व्यक्त करावी म्हणून हा 17वा श्लोकाचा आधार घेत हा व्हिडिओ मी केलेला आहे की मनाच्या असंख्य वेगवेगळ्या छटा, असंख्य मनामध्ये येणारे विचार आणि आपल्या हातून नकळतपणे होणाऱ्या चुका ह्या त्यांनी प्रत्येक श्लोकातनं आपल्याला सांगितल्या आहेत. आणि त्यामुळे ह्या चुका सांगितल्याशिवाय त्याच्यावर उपाय काय करावा, त्याचं महत्त्व काय हे तुम्हाला कळणार नाही. आणि म्हणून प्रत्येक वेळेला मनाचं श्लोकाचं विश्लेषण करत मी पुन्हा तुम्हाला PurvaSmruti Healingकडे आणू शकते, कारण त्यांनी इतक्या अचूकपणे, इतक्या हळुवारपणे आणि इतक्या समर्थपणे आपल्या मनाचं आपल्याला स्थिती दाखवतात ते, जणू का एखादा दर्पण दाखवा, एखादा आरसा आपल्याला दाखवावा, तशी त्यांच्या या श्लोकांची रचना आहे. आणि जोपर्यंत आपल्याला डोळे उघडत नाही, जोपर्यंत आपल्याला जाणीव होत नाही की आपल्याला कशावर तरी काम करण्याची गरज आहे, तोपर्यंत मी नुसतं तुम्हाला 10 वेळा सांगितलं की अरे PurvaSmruti Healing पद्धतीचं महत्त्व हे आहे ते आहे, तरी ते कळणार नाही. मुळात हिलिंग आणि meditation चं महत्त्व कळणार नाही, स्वतःच्या मनाशी संवाद का साधायचा ते कळणार नाही. आणि स्वतःच्या मनाचा संवाद साधण्याकरता तुम्हाला घाबरवून जायची, गांगरून जायची गरज नाही. फक्त meditation ऐका, फक्त चांट म्हणा, फक्त मंत्र म्हणा, बस आपसूक तुमचं काम होईल. हे सांगण्याचं महत्त्व किंवा हे सांगायला मला सोपं पडतं कारण केवळ या मनाच्या श्लोकांमुळेच. त्यामुळे समर्थ Ramdas स्वामींच्या चरणी नमन करून आज पुन्हा एकदा तेच सांगते की भूतकाळामध्ये रमणाऱ्या ह्या मनाला, बरं भूतकाळातल्या चांगल्या गोष्टी आपल्याला आठवतात का तर नाही, त्यातल्या वाईट गोष्टी ह्याच आपल्याला आठवतात आणि तिकडेच आपलं मन धाव घेतं आणि त्यामुळे आजच्या जगण्यातला आनंद, आजच्या जगण्यातली समृद्धी आपण गमावून बसतो. आणि म्हणून वेळीच सावध व्हा, आपल्या मनाच्या स्वास्थ्याकडे, आपल्या भावनिक स्वास्थ्याकडे लक्ष द्या. त्याच्याकरता तुमची जी भूतकाळाची स्मृती तुमच्या मनामध्ये सूक्ष्म पद्धतीने आणि तुमच्या पेशींच्या स्मृतींमध्ये स्थूल रूपाने जे आहे त्याच्यावरती काम करायलाच हवं. वृषाली लेले यूट्यूब चॅनलवर अनेक वेळा अनेक असे व्हिडिओज आहेत ज्याच्यातनं ह्या हिलिंग थेरपीविषयी सांगितलेलं आहे, ते नक्की ऐका. आणि जर तुमची इच्छा झाली की येस नाही मला काम करायचं आहे, तर नक्की तुम्ही आमच्या www.nirmalvisawa.com ह्याला भेट द्या. तिकडेही तुम्ही अपॉइंटमेंट करता एक फॉर्म दिला आहे तो भरू शकता किंवा nirmalvisawa@gmail.com या मेलवरून मला संपर्क करू शकता. तेव्हा आज पुन्हा एकदा Ramdas स्वामींच्या चरणी माझी कृतज्ञता व्यक्त करून आजचा हे एपिसोड संपवते. धन्यवाद.